नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. चिंचाळी धरणात सामूहिक आत्महत्या करणार आहोत, वाकवली ग्रामस्थ आक्रमक. निकितानं मिळवलं मुंबई पोलीस खात्यात स्थान, खेड नगर वाचनालयाचे मानले विशेष आभार. खेडमध्ये शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती साजरी. हाती तिरंगा आणि भगवा घेऊन वयाच्या ब्याण्णव्या वर्षी सर केला शिवनेरी. सोशल मीडियावर सध्या ब्याण्णव वर्षीय आजोबांची मोठी चर्चा. अठरा गाव संघर्ष समितीच्या सभेत पर्यावरण संवेदनशील क्षेत्र घोषित करण्यास एकमतानं विरोध. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील मौजे वाकवली येथील गावकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी स्थानिकांना रोजगार देऊ असं आश्वासन देऊन कमी दरात विकत घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यामुळे वाकवली ग्रामस्थ मंडळ आता आक्रमक झालाय. वाकवली ग्रामस्थ मंडळांनी प्रांताधिकारी कार्यालय दापोली यांच्याकडे या विरोधात आवाज उठवणारा अर्ज सादर केलाय, ज्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलाय. उदय देवीदास सोनार, अभय सुधाकर कुलकर्णी, विकास विठ्ठल बेगडे, संदेश पाटील, अनिल जनार्दन सावंत, उल्हास गोपाळ डंबे, केवल सिंग रतन सिंग गिरासे, संतोष बाबू कुटेकर आणि नितीन नामदेव मोरे यांनी आमचं पूर्ण गाव उद्ध्वस्त करण्याचा ठेका उचलला असल्यामुळे आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ मुंबईकर आमरण उपोषण करणार असून तसेच आम्हाला उपोषण करून देखील न्याय न मिळाल्यास मंडणगड तालुक्यातील चिंचाळी धरणात सामूहिक आत्महत्या करणार आहोत असा गंभीर इशारा या ग्रामस्थांनी दिल्यामुळे परिसरात सध्या या प्रकाराची जोरदार चर्चा चालू आहे. ऐकूयात या ग्रामस्थांकडून त्यांच्या व्यथा आणि संपूर्ण घडलेला प्रकार दीप वाहिनीच्या माध्यमातून.
मी संतोष अबुल बोलतोय, राहणार वाकवली. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, थोडंसं वाकवलीकडे लक्ष द्या, कारण का वाकवलीच्या ग्रामस्थांनी आपल्याकडे एक अर्ज दिला होता आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांना पीडित करून ज्यांनी ज्यांनी जमिनी विकली नाही त्या त्या लोकांच्या जमिनी साफ करून त्याच्यावरती आरोप केला जातो आणि खंडणीचा पण आरोप केला जातोय. आता ह्या आमच्या वाकवलीकरांना असं वाटतंय की जे जे मध्ये एक संतोष देशमुखांचं जसं दोन करोडचा किंवा त्या कंपनीकडे मागितलेला वाल्मिक कराडने खंडणी त्या पद्धतीचं कारस्थान होतंय की काय? कारण आमच्या गावामध्ये असणारे दलाल हे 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 लोक बाकीच्या शेतकऱ्यांना खूप पीडतायत आणि स्थानिकांना पीडतायत. तर याच्यासाठी फडणवीस साहेबांनी थोडंसं लक्ष देऊन किंवा शिंदे साहेबांनी अजितदादांनी लक्ष देऊन आम्हाला थोडंसं टायमिंग द्या तुमचं, आणि तुमच्याकडे आम्हाला टायमिंग दिल्यानंतर आम्ही आमच्या दाराही तुमच्या समोर मांडू खरी परिस्थिती काय आहे. कारण आता मी बोलण्यापेक्षा इथली काय तहसीलची कंडिशन आहे ती आम्हीच जाणू शकतो. ते समोर बोलण्यापेक्षा आपल्या समोर बसून बोलू हे योग्य ठरेल सर. एक संधी द्या आम्हाला.
माझं नाव दीपक दत्ताराम पेंढारे, मी वाकवली गावचा रहिवासी आहे, मंडण मंडणगड तालुक्यातला. माझ्या वडिलांनी आणि काकांनी काही व्यवहार केले होते जमिनीचे. तर आमच्या परस्पर फॅमिलीमध्ये व्यवहार असताना बाकी दलालांनी आमची फसवणूक करून परस्पर माझ्या चुलत चुलत्यांच्या मिसेसला हाताशी धरून ते व्यवहार सरपंचांना आणि बाकीच्या गावातील पदाधिकारी लोक आहेत ज्यांना दलाल आहेत त्यांना हाताशी धरून ती परस्पर विक्री केलेली आहे. आणि मला विश्वासात न घेता माझं नुकसान केलेलं आहे, तर मानसिक मला त्रास दिलेला आहे, वित्तहानी झालेली आहे माझी. त्याचं मला जरा काहीतरी न्याय मिळावा. मला भूमिहीन करण्याचा प्रयत्न करतायत ते लोक, त्या जागेवरून मला त्रास देत आहेत, त्याची काहीतरी दखल घ्यावी हीच विनंती आहे.
श्रीराम देऊळ, गाव वाकवली.
वाकवली, राहणार वाकवली,
आणि ह्या दलालांनी पंचवीस एकर जमीन माझी मारून घेतलेली आहे,
फसवणूक घेतली,
फसवून घेतलेली आहे. मी आजारी होता आणि मुंबईतनं आलो आणि एकच जमीन विकली, ते ह्यांनी खरेदी कागद बनवून टाकलेले आहे आमच्या गावातून.
दलालांची नावं काय आहे?
हा हा गणेश भंडारी, पोलीस सरदार आणि सुभाष सिंगर हा सोयरा माझा सोयरा हा त्या मला पोचवला ना वरती सोनू सिंगारा.
नावं काय दलालांची? गावातली दलालांची नावं काय आहे? त्यांचा
तुम्हाला माहिती ना, आम्ही त्यांच्याशी बोलत नाही.
प्रकाश शृंगारे, राहणारा मुक्काम वाकवली व सोहळी, तालुका मंडणगड. मी युवा मंडळाचे अध्यक्ष. आज आज जो जमाव आहे तो तिन्ही मंडळ म्हणजे ग्रामीण ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ व महिला मंडळ सहमताने आम्ही येऊन जो आंदोलन उभा केलेला आहे, जो त्याच्याविरोधात असणारे बेगडे पाटील, विकास बेगडे पाटील, हे जे फसवणूक गावातले शेतकरी आहेत, काही शेतकरी आहेत, काही गावाच्या देवीबाबतीत जागा आहे, त्याबाबतच आम्हाला जे हद्दीपार केलेलं काही फसवणूक झालेलं आहे त्याबद्दलचं हा आंदोलन उभं केलेलं आहे. पण आज त्याच्यामध्ये स्थानिक काही पदाधिकारी आहेत, त्यांना मिळून जे कामं घडले, कुणी कुणाच्या त्या लोकांना स्थानिक पदाधिकारी ज्या लोकांना भेटी धरले, म्हणजे आम्ही दलाल बोलतोय, पण त्या लोकांनी कशा भेटी धरले याचा पुढचा पुढचा पाठपुरावा येतीलच आहे. हा, त्यांची चौकशी. आणि पहिली गोष्ट, हे जे स्थानिकांची नाव दलालांची देऊ तर साहेब जरा त्यांची बँक चौकशी करावी की यांच्याकडे एवढा पैसा कुठून आला.
हा हा बँक चौकशी करावी ही सगळ्यांची तिन्ही मंडळाची कळकळीची विनंती आहे.
आम्ही ग्रामसभेला पण लेटर दिलेला
हा आणि सगळ्यांनी मी आम्ही पत्रव्यवहार सगळ्या सगळ्या गोष्टीचा पत्रव्यवहार चालू आहे.
आहे.
फक्त या सगळ्या करत असताना की कुणाची जीवितहानी होऊ नये याची पण तुम्ही काळजी घ्यावी. कारण काही गोष्टी काही शेतकरी असे आहेत की स्वतःच्या जीवाला पण त्रास नाही, एकदा जीव देतील तरी नाही घेतील तरी या गोष्टी उतरलेल्या आहेत.
पण तिथपर्यंत आलं तर आम्ही देणारच, जाणारच नाही, देणार.
हा हा तर आणि बळजबरी पण जागा बऱ्याचशा गोष्टी आहेत. काही गोष्टी काही शेत काय काही शेतकरी असे घेतलेले आहेत की त्यांचा पत्ता वाकवली टाकला पण ते वहिवाटच नाही, असे खरेदी पण झालेले आहेत.
आपल्याकडे पेपर आहे.
हा पेपर आहेत आमच्याकडे, बरेचसे पुरावे आहेत, ते आम्ही जे वेळ आल्यावरती दाखवू.
साहेब, माझं नाव सदानंद शंकर जवळ, मी राहणार वाकवली. साहेब, आमच्यावरती अघोर एकदम अत्याचार या लोकांनी केलेला आहे. आमची शेती ही त्यांनी जाळून पोलून साफ बुलडोजर लावून पूर्ण उखडून टाकलेली आहे. अशा पद्धतीने आम्हाला हैराण त्रस्त करून या लोकांनी सोडलेले आहे. तर यांच्यावरती खरोखरच कारवाई व्हावी ही आमची मनापासूनची तिन्ही मंडळाची इच्छा आहे.
आणि त्याच्यामध्ये कोणताही सरकारी परवाना नाही
आणि त्याच्यामध्ये कोणताही सरकारी परवाना नाही.
फॉरेस्टरकडून परवानगी घेतलेली नाही.
आणि त्यांना चिंबावती चिंचांचे हातच फक्त माहीत पडले.
जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सारं काही साध्य करता येतं हे वाक्य निकिता उमेश जाधव हिनं खरं करत आपलं पोलीस होण्याचं स्वप्न आपल्या मेहनतीच्या जोरावर पूर्ण केलं. मूळची कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील कोंडोली या छोट्याशा गावातील निकिताची मुंबई पोलीस भरतीमध्ये निवड झाल्यामुळे तिचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या नगर वाचनालयामध्ये ती दररोज अभ्यासासाठी येत होती. मूळची कोल्हापूरची असली तरी तिची बहीण तेजस्विनी जाधव या खेड पोलीस स्टेशनमध्ये सध्या कार्यरत आहेत. निकिता ज्या अकॅडमीमध्ये शिक्षण घेत होती ती अकॅडमी अचानक बंद पडल्यामुळे तिची अडचण झाली. मात्र ही अडचण खेड नगर वाचनालयाचे अध्यक्ष बाळा खेडेकर, सल्लागार सारंग सर, राठोड सर यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी निकिता हिला खेड नगर वाचनालय अभ्यासासाठी खुलं करून दिलं. त्यामुळे निकिता हिने खेड नगर वाचनालयातील पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच तिला सहकार्य करणारे खेड पोलीस विशाल जगताप आणि दशरथ कुरुंदवाड यांचे देखील तिने आभार व्यक्त केले.
मी निकिता उमेश जाधव, पोलीस भरतीसाठी खेडला आलो. माझी बहीण तेजस्विनी उमेश जाधव इथंच खेड पोलीस स्टेशनला कार्यरत आहे आणि तिनंच मला सांगितलं की हा तू कर पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस. नंतर मला माझी ओळख सरांशी झाली. सरांनी पण खूप सपोर्ट केला की तू पोलीस भरती कर. सरांनी ग्राउंड करून घेतलं, दिदीनं पण ग्राउंड करून घेतलं. अभ्यासासाठी मी चार पाच महिने अकॅडमी अभ्यास करण्यासाठी मी अकॅडमीत होतो. नंतर दोन तीन महिने अकॅडमी बंद झाली काही कारणास्तव. मग थोड्या दिवसांनी वाचनालयाचा वाचनालयाची मला माहिती मिळाली. मग मी सरांशी भेटलो. सरांनी मला सांगितलं की हां, तुम्ही इथं ब बसू शकताय अभ्यासासाठी. सरांनी वाचनालय आम्हाला दिवसभर ओपन करून दिलं की तुम्ही इथं बसा म्हणून. आणि पोलीस भरतीसाठी मला त्यांनी खूप सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आज मी मुंबई पोलीसमध्ये निवड झाली आहे. Thank you.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खेड तालुक्यात शिवजयंती उत्सव समिती खेडच्या वतीने परंपरेप्रमाणे साजरी करण्यात आली. सन दोन हजार अठरा पासून शिवजयंती उत्सव समिती खेड तालुक्याच्या वतीने ही जयंती सर्वधर्मीय समावेशानं साजरी करण्यात येते. यावेळी सकाळी दहा वाजता भरणे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन आणि पुष्पहार अर्पण करून भव्य मोटारसायकल रॅलीनं या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यामध्ये शिवछत्रपतींच्या जीवनावरील चलचित्र देखावे बैलगाडीमधून प्रदर्शित करण्यात आले. तसेच पारंपरिक ढोल ताशा आणि आधुनिक डीजेने सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मोटारसायकल रॅलीनं ही मिरवणूक भरणे नाका ते मराठा भवन खेड अशी काढण्यात आली. त्यानंतर मराठा भवन येथे शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन आणि पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी घेऊन पायी ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथपर्यंत काढण्यात आली. या रॅलीमध्ये खेड तालुक्यातील ग्रामीण भागातून बहुसंख्य बंधू भगिनी सहभागी झाल्या होत्या. यावेळी विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, क्रीडा, सहकार या क्षेत्रातील सर्वधर्मीय मान्यवर सहभागी झाले होते. महिलांचा देखील यामध्ये पारंपरिक वेशभूषेसह लक्षणीय सहभाग होता. तसेच जेसीआय खेडसह मुस्लिम आणि अन्य संस्थांच्या वतीने पाणी आणि शीतपेयांचं वाटप करण्यात आलं. भव्य दिव्य स्वरूपात पारंपरिक वेशभूषा करून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर शिवछत्रपतींची पालखी तेथे विराजमान करण्यात आली. यानंतर मिरवणुकीसाठी योगदान दिल्याबद्दल सर्वांना शिवजयंती उत्सव समिती खेडच्या वतीने धन्यवाद देण्यात आले. सायंकाळी चार नंतर पुन्हा शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जेसीआय खेडकडून शिवभक्तांना मराठा भवन येथे थंड पेय वाटप करण्यात आलं, तर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाणी वाटप झालं. सदस्य जेसी सचिन वानखेडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून ते मिरवणुकीत सहभागी झाले. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे स्थानिक समाजाची एकता वाढते आणि विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यांच्या महत्त्वांवर प्रकाश टाकला जातो. म्हणूनच खेड जेसीआय असे उपक्रम राबवत असल्याचं मत खेड जेसीआयचे अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी व्यक्त केलं. कार्यक्रम प्रसंगी झोन अकराचे माजी अध्यक्ष जेसी अमोल क्षीरसागर, खेड जेसीआयचे माजी अध्यक्ष जेसी अमित कदम, दीपक नलावडे, परमानंद बेंडखळे, आनंद कोळेकर, प्रमोद कांबळे, फाउंडर उपाध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा, सेक्रेटरी कपिल कोळेकर, मधुर पेठे, स्वप्नील कदम, रोहित ओतारी, खेडमधील अनेक शिवप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम प्रमुख जेसी चैतन्य सकपाळ यांनी कार्यक्रमाचं उत्तम नियोजन केलं होतं. अठरा गाव संघर्ष समितीची सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला वन विभागाचे अधिकारी प्रकाश पाटील तसेच अवधूत बिराजदार आणि अन्य वन कर्मचारी उपस्थित होते. संघर्ष समितीचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे, उपाध्यक्ष विजय गोगावले, विश्वास कदम, सचिव संतोष कदम, खजिनदार चंद्रकांत मोरे, महिपत घोलप, बीडचे पोलीस पाटील चंद्रकांत कदम यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी या बैठकीला हजेरी लावली. यावेळी अधिकारी श्री पाटील यांनी पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणजे काय याची सविस्तर माहिती ग्रामस्थांना दिली. यावर ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडत अशा प्रकारच्या घोषणेमुळे त्यांच्यावर होणाऱ्या संभाव्य परिणामाबाबत चिंता व्यक्त केली. संघर्ष समितीच्या वतीने एकमतानं पर्यावरण संवेदनशील क्षेत्र घोषित करण्यास विरोध दर्शवण्यात आला आणि या विरोधात ठराव मंजूर करण्यात आला. हा विरोध दिल्लीपर्यंत नेण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला असून हा विषय संसदेत मांडण्यासाठी खासदारांना विनंती करण्याचा निर्णय घेतला. ग्रामस्थांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या कोणत्याही निर्णयाला विरोध करण्यात येईल आणि हा मुद्दा राष्ट्रीय स्तरावर मांडला जाईल असे संघर्ष समितीचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी स्पष्ट केलं. या सभेला अठरा गावातील शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कुंडोशी जांभूळवाडी येथील जय शिवराय ग्रुप कुडोशी यांनी शिवजयंतीच्या आदल्या दिवशी किल्ले रसाळगडावर जात शिवज्योत आणण्यास हजेरी लावली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या दिवशी सकाळी सात वाजता पायी चालत ही शिवज्योत खेड शहरातील भरणेनाका परिसरात आणण्यात आली. त्यानंतर सकाळी साडेसात वाजता भरणेनाका परिसरातील महाराजांच्या पुतळ्यासमोर महाराजांना मानवंदना देण्यात आली. पुढे ही शिवज्योत जांभूळवाडी येथे आणत नऊ वाजता महाराजांची पूजा संपन्न झाली. दहा वाजता भव्य शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली आणि सकाळी अकरा वाजता शाळेतील लहान मुलांची भाषणं झाली. दरवर्षीप्रमाणे यंदाची शिवजयंती देखील जय शिवराय ग्रुप कुडोशी यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली.
सोशल मीडियावर सध्या ब्याण्णव वर्षीय आजोबांची चर्चा आहे. कारण म्हणजे हे ब्याण्णव वर्षीय आजोबा एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून हातात तिरंगा आणि भगवा घेऊन शिवनेरी चढतात. त्यांच्या या प्रेरणादायी कार्यामुळे महाराष्ट्राचा आणि संविधानाचा पाया अजून भक्कम होतो अशी भावना सर्वांच्या मनात आहे आणि नक्कीच त्याचं महाराजांप्रती असलेलं प्रेम आणि निष्ठा तरुण शिवप्रेमींसाठी ऊर्जा आणि प्रेरणा देत आहे. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये चौदा फेब्रुवारी रोजी मातृपितृ दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी प्रत्येक वर्गातील प्रतिनिधी पालकांचा त्यांच्या पाल्याच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मातृपितृ दिनाचा औचित्य साधून विद्यार्थ्यांनी आईवडिलांचे पाय धुवून त्यांची पूजा केली. नर्सरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांसमोर त्यांच्याबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेलं भेटकार्ड पालकांना दिलं. या कार्यक्रमाला बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता. पालकांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ येथील समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजाधिराज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी इयत्ता चौथीतील अर्णव महागावकर यानं शिवगर्जना देऊन वातावरण शिवमय केलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, प्रशालेचे chairman doctor S S Ali यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. बाल कलाकारांनी साकारलेल्या राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजे, राणी सईबाई यांच्या वेशभूषेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजींचा जीवन परिचय विद्यार्थ्यांनी आपल्या उत्कृष्ट नृत्यामधून सादर केला. तसेच विद्यार्थ्यांनी पोवाडे देखील सादर केले. शिवचरित्रावरील विविध गाण्यांचं गायन यावेळी करण्यात आलं. विद्यार्थ्यांची भाषणं झाल्यानंतर विद्यार्थ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आजच्या काळात चांगले संस्कार हरवत चालले आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर चांगल्या संस्काराची शिक्षण शाळेमध्ये देणं गरजेचं आहे. हा कार्यक्रम पाहिल्यानंतर श्री समर्थ कृपा स्कूलमध्ये माता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संस्काराची शिकवण चांगल्या पद्धतीनं दिली जाते याची जाणीव होते. याप्रसंगी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सुचिता मनवळ आणि सिद्धी पालांडे यांनी केलं.
एकोणीस फेब्रुवारी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. सकाळी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून नंतर दस्तुरी परिसरात रॅली काढण्यात आली. मुलांनी महाराज, जिजामाता, मावळे अशा वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजन कदम, मुख्याध्यापक Chavan sir, Patil madam, More sir, Mane madam आणि ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. दापोली तालुक्यातील शिरसोली या गावी सालाबादप्रमाणे महाशिवरात्र उत्सव सोहळा बुधवारी सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार असून भाविकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून स्वयंभू शंभू महादेवाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. कोकणातील निसर्गरम्य परिसरात शिरसोली येथे नदीच्या किनारी हे स्वयंभू शंभू महादेवांचं मंदिर आहे. येथे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये सतत तीन वर्ष महादेवाच्या दर्शनासाठी गंगा माता अवतरली होती. यावेळी दूरदूरून भाविक या पवित्र स्थानाला भेट द्यायला येत होते. सन दोन हजार चार मध्ये महाराष्ट्र शासनानं या स्थानाला तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केलं. गेली चोवीस वर्ष अविरत शिवपार्वती दिंडी मंडळामार्फत अनेक शिवभक्त मुंबई ते शिरसोली पायीवारी करतात. यावर्षी दिनांक बावीस दोन पंचवीस पासून शिवपार्वती दिंडी मंडळानं मुंबई ते शिरसोली पायीवारीचं आयोजन केलंय. महाशिवरात्रीच्या दिवशी शंभूच्या दर्शनासाठी भाविकांचा सकाळपासून ओघ चालू असतो. सव्वीस रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी स्वयंभू शंभू महादेवाच्या मूर्तीवर सकाळी नित्यपूजेनंतर मंत्र उच्चारात अभिषेक करण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांनी महाशिवरात्रीची शोभा वाढवावी असं आवाहन मंडळाकडून करण्यात आलंय. S M foundation charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज चिचघर खेड येथील सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ उत्साहात संपन्न झाला. यामध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या बारा वर्षाच्या आठवणी आणि शिक्षकांविषयी प्रेम आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. तसेच प्रत्येक शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांविषयीच्या भावना यावेळी व्यक्त केल्या. या विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका आणि डॉक्टर अंजुमन नाडकर यांनी मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शाळेचे संस्थाप्रमुख कयूम नाडकर सर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनामध्ये भरारी घेण्यासाठी आणि आपलं जीवन यशस्वी करण्याकरता विविध उदाहरणातून दाखले दिले. आपल्या भाषणातून त्यांनी मुलांना प्रोत्साहित केलं आणि परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. हा संपूर्ण कार्यक्रमासाठी चांगलं सहकार्य केलं ते इयत्ता नववीच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षक वृंदांनी.
बाळशास्त्री जांभेकर यांनी रचलेल्या पत्रकारितेच्या मार्गावरून सर्व पत्रकारांनी चालावं, लोकप्रतिनिधी म्हणून आमची एवढीच अपेक्षा आहे. पत्रकार आणि लोकप्रतिनिधी यांनी एकमेकाला पूरक आणि पोषक काम करायला हवं. यामुळे समाज घडवण्यामध्ये, महाराष्ट्र घडवण्यामध्ये आणि धर्माला टिकवण्यामध्ये फार मोठी मदत होऊ शकते. याचा विचार सर्व पत्रकारांनी करावा ही अपेक्षा आहे, असं मत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं. नितेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातील पोंभुर्ले या बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी बोलत होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पोंभुर्ले गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेची पालखी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. बाळशास्त्री जांभेकर यांच्या वंशजांनी उपस्थितांसमोर लाठी काठी, दानपट्टा इत्यादी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके सादर केली.
शेवटी जो पाया बाळशास्त्री जांभेकरांनी रचलेला आहे त्याच मार्गावर चालण्याचं काम सर्वच मराठी पत्रकारांनी करावं अशी साधारण अपेक्षा आहे. मी कोणावर टीका करणं, कोणाला शिकवणं एवढा मी काही मोठा नाही, पण आमची लोकप्रतिनिधी म्हणून समाजामध्ये समाजाची सेवा करणाऱ्यापैकी एक प्रतिनिधी म्हणून आमची एवढी साधारण अपेक्षा असते. पत्रकारिता असो, लोकप्रतिनिधी असो, आम्ही सगळेजण एक दुसऱ्याला अगर पोषक आणि पूरक अगर आपण काम करू तर समाज घडवण्यामध्ये आणि महाराष्ट्र घडवण्यामध्ये आणि धर्माला अजून टिकवण्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टीची फार मोठी मदत होऊ शकते. म्हणून त्या दृष्टिकोनातून सगळ्याच पत्रकारांनी विचार करावा अशी साधी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.